न्हावी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचा मेळावा पार पडला. यात गावातील अनेकांनी पक्षात प्रवेश केला. तर याप्रसंगी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांनी रावेर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून नवे विकास पर्व उभारण्यासाठी प्रहार ठामपणे कार्यरत राहणार आहे, अशी ग्वाही दिली. हा मेळावा शनिवार दिनांक 3 February रोजी सायंकाळी 3 वाजता पार पडला. न्हावी तालुका yawal येथील दुर्गादेवी मंदिर सभागृहात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली मेळावा घेण्यात आला. यात गेल्या काही महिन्यापासून yawal तालुक्यातील विविध पक्षातील हजारो कार्यकर्त्यांनी तसेच अनेक सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी प्रहार जनशक्ती पक्षात जाहीरपणे प्रवेश केला आहे. yawal Raver विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून नवे विकास पर्व उभारण्यासाठी प्रहार ठामपणे कार्यरत राहणार आहे. या कार्यात जे येतील त्यांच्या समवेत या परिसराच्या कल्याणासाठी कणखरपणे प्रयत्न करत असल्याची ग्वाही उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांनी दिली. या प्रसंगी अनेकांनी पक्षप्रवेश देखील केला. या मेळाव्यात पक्षाचे तालुका अध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, शेतकरी जिल्हा उपाध्यक्ष गणेश बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष विलास पांडे, युवक जिल्हाध्यक्ष दिनेश कोळी, मागासवर्गीय सेल जिल्हाध्यक्ष विनोद निकम, yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अभिमन्यू चौधरी, हाजी अताउल्ला खान, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष हाजी हकीम शेख, माजी नगराध्यक्ष तुकाराम बारी, अल्पसंख्याक विधानसभा क्षेत्र प्रमुख आलिम शेख, दिलीप वाणी, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष शुभम पाटील, युवक तालुका अध्यक्ष राकेश भंगाळे, परसाडे माजी सरपंच बबिता तळवी, शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष गोकुळ कोळी, रावेर तालुकाध्यक्ष भरत लिधुरे, पिंपरुळ सरपंच योगेश कोळी, सावखेडा बुद्रुक सरपंच रवी महाजन, सावखेडा खुर्द येथील युवराज कराड, माजी सरपंच खेमचंद कोळी, माजी सरपंच ज्ञानेश्वर तायडे, माजी नगरसेवक बिलाल शेख, अट्रावल उपसरपंच योगेश कोळी, विनोद कोळी, रफिक तडवीसह मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन सचिन झालटे यांनी केले तर आभार गणेश बोरसे यांनी मानले.
आयोजकांना विनंती आहे, आयोजकांना विनंती आहे. यानंतर इरफान खान शफी खान मजकूर, तालुका उपाध्यक्ष ग्रामीण, यांनी सत्कार करून घ्यायचा. त्यानंतर अंधारवाडीचा जो ग्रुप आलेला आहे त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. अंधारवाडी. सोबत ज्या ज्या मित्र परिवाराचा आणि ज्या ज्या गावचे मित्र परिवार येत आहे, जो ग्रुप येत आहे, त्यांनी भाऊसोबत एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे. मारुल ग्रुप, मारुलवरून आलेले जे काही मित्र परिवार आहे त्यांनी सुद्धा यायचं आहे. अंधारवाडी ग्रुप. मान्यवरांना विनंती आहे की येणाऱ्यांना जागा देण्यात यावी. जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी कुठलेही पदाधिकारी किंवा आलेल्या मंडळींनी उपाशी राहू नये. आयोजकांनी कार्यक्रमाच्या 5 मिनिटानंतर महिलांची व्यवस्था करायची आहे. त्यासाठी 5 मिनिटानंतर महिला भगिनींना जेवणाची व्यवस्था करायची आहे, आयोजकांनी ते बघायचं आहे. मोहमांडीचा ग्रुप यांनी सुद्धा फोटो काढण्यासाठी स्टेजवर यायचं आहे. त्यानंतर फिरोज रमजान तडवी, अंधारवाडी, रावेर अनुसूचित जाती जमाती उपाध्यक्ष. आकिल खान नसरत खान यांनी सुद्धा प्रवेश घ्यायचा आहे. त्यांनी भाऊसोबत समोर यायचं.
बबलू.
मोहमांडी ग्रुप सन्मानित, त्यानंतर जेजुरी ग्रुप.
हाँ, ये महिलाएं किसने लाई है?
वो आमोदा किधर है वो?
देना उसको, मेरे दाबे में मैं करता ना.
राकेश भाऊ.
अखिल, अखिल, अखिल भाऊ.
राकेश, राकेश भाऊ.
राकेश भाऊ. अरे पुढे राकेश भाऊ पुढे.
सगळ्यांनी एकदम घाई करू नये. सगळ्यांचा सत्कार इथे भाऊ करणार आहे. सगळ्यांचा सोहळा घेणार आहे भाऊ.
नहीं नहीं.
यानंतर हर्षल मारू दिव्यांग संघटना.
ठीक है.
बोराव गोकुळ भाऊचा मित्र परिवार आणि बोराव यांनी सुद्धा
चलो.
दिव्यांग बांधवांनी प्रवेश केलेला आहे.
चलो.
आमोद्याच्या जितक्या महिला आहेत, इथे गर्दी कमी झाल्यानंतर त्यांनी इथे मंचावर यायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आग्रहाची विनंती आहे त्यांना. कलेकर्ता ग्रुप यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे.
मागे सरक भैया.
मला वाटतं गर्दी पडून भाऊ आता झालेले आहेत. सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी घाई करू नये. सगळ्यांचे फोटो निघणार आहे.
ओके.
कलेकार ग्रुप.
आशीर्वाद या सर्वांना 45,000 लोकांचे आशीर्वाद. तुम्हाला सांगतो, यांनी मला सांगितलं, यांनी बोलले. मित्रांनो, माझं 90,000 मतांच्या वरती जर मतदान मी घेतलं नाही तर मी राजकारण सोडून देणार नाही. किती सेवा लोकांची करणार 90,000च्या वरती आकडा. आणि यांनी प्रत्येकाने खेवा असेल, विलास भाऊ असतील, गणेश भाऊ असतील, आता सेठ असतील, आमचे जे बी सर्व मित्रमंडळी आहेत, विनोद असेल, हे जे बसलेले आहेत ते मोठे पुढारी नाही आहेत मित्रांनो. मी हे जे टीम घेऊन चाललो आहे, हे टीम हे असं मोठ्या राजकीय भाषा येतात त्यांना, हे सर्व हृदयातून बोलतात. जे यांच्या पोटात राहील ते यांच्या होटावर असतं आणि तशा तशा पद्धतीने माझा परिवार माझा आहे. आणि हा परिवार एकवटलाय, हा परिवार एकत्र आलाय, हा परिवार 8 वर्ष मला या मतदारसंघात झाले. 8 वर्षात प्रत्येक दिवस जो माझा गेला असेल हे जनसेवेच्या माध्यमातून जातो आणि संध्याकाळपर्यंत, रात्रपर्यंत, उद्या सकाळी उठायपर्यंत जितकी जनतेची सेवा करता येईल, ज्याचा मला फोन येईल त्याचं काम कसं करायचं हे माझा विचार असतो. बोल एवढेपणा आमच्या रक्तात नाही आहे. मोठमोठे लोक आणायचे, बोल एवढेपणा करायचा, मोठमोठे भाषण करायचे, मोठमोठ्या योजना आणेल, हे आणेल, ते आणेल, असं करेल, तसं करेल आणि काहीच येत नाही. म्हणून साधं काम सुद्धा होत नाही, त्यांच्या भेटी सुद्धा होत नाही. मी मैदानात उतरलो की ते पडायला लागतात की अनिल चौधरी असेल, प्रत्येक पक्ष आहे, काँग्रेस असेल, भाजप असेल, प्रत्येक पक्ष आहे. पक्षामध्ये आता परिस्थिती अशी की हा भाजपमध्ये चालला, तो भाजपमध्ये चालला आणि माझा मतदारसंघ असा आहे की हा भाजपमधनं आला, तो काँग्रेसमधनं आला. हे फक्त इथंच घडणार आहे या मतदारसंघात, कारण इथं होणार आहे क्रांती. इथं पार्टी म्हणून नाही बघितलं जाणार आहे.
मोठ्या उत्साहात प्रहार जनशक्ती पक्षाचा हा मेळावा संपन्न झाला. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.